पिता पुत्राकडून वाहतूक पोलिसांना मारहाण. नालासोपाऱ्यात वाहतूक पोलिसांना पिता पुत्राकडून मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. नालासोपारा पूर्वीच्या नगीनदासपाडा येथील रस्त्यावर पोलीस हवालदार हनुमंत सांगडे आणि पोलीस अंमलदार शेषनारायण आठरे दोघेही वाहतूक नियंत्रण करण्याचे काम करीत होते. याच दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या एका दुचाकी स्वाराला थांबवून त्यांच्याकडे परवाना, अन्य कागदपत्र याची विचारणा केली. या कारणावरून वाहतूक पोलीस यांच्यात वाद झाला. या वाहन चालक मुलाने आपल्या वडिलांना बोलावून वाहतूक पोलिसांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेची चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाली. पोलीस, मुख्यतः वाहतूक पोलीस आणि नागरिक यांच्यातील वादाचे प्रमाण मागील काही काळात वाढले आहे. नागरिकांकडून मारहाण झाल्यास शासकीय कामात अडथळा या सबबीखाली गुन्हा नोंदविण्यात येतो. पण प्रत्येक वेळी चूक सामान्य नागरिकांचीच असते काय? शासकीय कर्मचारी त्यांच्या बाजूने असणाऱ्या कायद्याचा दुरुपयोग तर करीत नाही ना? हे न्यायालयाने तपासणे आवश्यक झाले आहे, अशी चर्चा देखील होत आहे.